नमस्कार, मी सौ शीतल निलेश फाळके, सातारा रोड, तालुका कोरेगाव. आज पर्यावरणपूरक असा गौरी गणपती सजावट मध्ये आम्ही देखावा केलेला आहे, तो मी तुमच्यासमोर सादर करते. आमची गणपतीची जी मूर्ती आहे ती 100% शाडू मातीपासून बनवलेली आहे. यानंतर याच खऱ्या निसर्गाच्या आई हेच सांगतात आमच्या गौराई. हे सांगत आल्यानंतर अशाच आम्ही पंचरत्न अशा निसर्गाच्या देवी येथे साकार केलेल्या आहेत. त्यातच जिथे फुलवला त्यांनी मोराचा पिसारा, तो किल्ला अजिंक्यतारा येथील ललिता केशव. यानंतर सातारच्या प्राध्यापिका संध्या चौगुले, सांभाळल्या तिने हिरवाई जी झाली प्रत्येक झाडांची आई. यानंतर आल्या जरी नाही पावसाच्या सरी, भक्कमपणे उभी राहिली प्रगतशील महिला शेतकरी अशा वीणा गजानन खोत. यानंतर पद्मश्री पुरस्काराने पुरस्कृत झालेल्या सालुमरदा धिमक्का, झाडे लावणे ती जगवणे म्हणून दीर्घायुष्य दिले तिला निसर्गाने, 107 वर्षाच्या या धिमक्का. यानंतर खऱ्या अर्थाने निसर्ग जपणाऱ्या देवी आपण पाहिलेल्या आहेत, पण निसर्गावर कविता करून निसर्गाचा संदेश देणाऱ्या म्हणजे डॉक्टर अरुणा ढेरे, ज्यांनी आपल्या कलेतून सांभाळ केला निसर्गाचा. या पंचरत्न महिलांचा आम्हाला खूप अभिमान आहे. याच महिलांनी आज निसर्ग जपावा म्हणून खूप प्रयत्न केलेला आहे. तर त्या महिलांचा आदर्श घेऊन आपण सर्वांनी पुढे जाऊन निसर्ग जगवून, निसर्ग जपवून, त्याचा सांभाळ करून समाजाला एक आदर्श दाखवून दिला पाहिजे.
म्हणूनच सांगते, निसर्ग सुरक्षित म्हणूनच निसर्गाचा सांभाळ करा.
तर स्त्री सुरक्षित.
धन्यवाद.